सर्वांना नमस्कार. माझ्या SUNIL BOLE या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. आज आपण निपूण महाराष्ट्र अभियानाअंतर्गत कृती कार्यक्रमाअंतर्गत अध्ययन क्षमता पडताळणी ऑनलाईन मार्क कसे भरायचे ते आपण आज पाहणार आहोत. यासाठी आपल्याला आवश्यक आहे ते Swiftchat हे ॲप. Swiftchat ॲप जर तुमच्याकडं उपलब्ध नसेल तर आपण गुगल प्ले प्ले स्टोअरवरून डाउनलोड करून घ्यायचं आहे. माझ्याकडे ते ऑलरेडी आहे. आपण ते आपण ओपन करूया. अशा प्रकारचा लोगो असलेले हे Swiftchat app आहे. या ॲपमध्ये पॅट महाराष्ट्र, स्मार्ट उपस्थिती, स्वाध्याय अशा प्रकारचे चॅटबॉट आहेत. यामधील यापूर्वीसुद्धा पॅटचे मार्क भरलेले जे पॅट महाराष्ट्र नावाचे चॅटबॉट आहे त्याच चॅटबॉटमध्ये आपल्याला याच्या अध्ययन स्तराचे सुद्धा मार्क भरायचे आहेत. आपण पॅट महाराष्ट्र ओपन करून बघूया. ओपन केल्यानंतर हे जे तीन टिंब आहेत, चार टिंब आहेत, त्या चार टिंबावर क्लिक केल्यानंतर होम मेनूमध्ये जाऊया. होम मेनूमध्ये गेल्यानंतर सुनील प्रभुदास बोळे अशा प्रकारचं म्हणजे माझं नाव येतं आहे, तिथं आपण येस करूया. येस केल्यानंतर पुढे रेकॉर्ड स्टुडंट परफॉर्मन्स क्लिक करूया आणि खाली पाहिलं तर तीन, चार आणि पाचच वर्ग दिसत आहेत, परंतु आपल्याला माहिती भरत असताना दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी या चार वर्गांची माहिती भरायची असल्याने या ठिकाणी दुसरीचा वर्ग दिसत नाही. जर तुमच्या चॅटबॉटला दुसरी, चौथी, पाचवी असा जर वर्ग दिसत नसेल तर आपल्याला काय करायचे ते पाहूया. यामध्ये चार टिंबावर क्लिक करून एडिट रजिस्टर रजिस्ट्रेशनवर क्लिक करूया.
आता आपण कृती कार्यक्रमाअंतर्गत एखादा विद्यार्थी कोणत्या अध्ययन स्तरावर आहे ते आता आपण पाहणार आहोत.
एडिट रजिस्ट्रेशनवर क्लिक केल्यानंतर वेट करूया, त्यांच्याकडून पुढील माहिती येईल. पुन्हा एकदा ट्राय करून बघू. आपण एडिट रजिस्ट्रेशन केल्यानंतर पुन्हा एकदा सुनील प्रभुदास बोळे अशा प्रकारचं नाव आलेलं आहे. येस करूया. स्कूल कोड म्हणतंय, आता स्कूल कोड माझ्या शाळेचा टाकतो. आपल्या शाळेची माहिती आलेली आहे, ती जर बरोबर असेल तर आपण येस करूया, नसेल तर नो करून पुन्हा एकदा युडायस नंबर टाकावा लागेल. येस.
यानंतर आपल्याला आपल्या शालार्थ I D, स्वतःचा शिक्षक कोड आपल्याला टाकावा लागतो. वेळ घेत आहे. आलेला आहे. टीचर कोड टाकायचा आहे आपल्याला. टीचर कोड बरोबर आल्यामुळं आपलं माझं नाव आणि डिजिग्नेशन पद आलेलं आहे. यस म्हणजे मीच आहे तो, म्हणून माहीत आपलं बरोबर नाव असेल तर आपण यस करूया. आणि आता स्टुडंट रेकॉ रेकॉर्ड स्टुडंट परफॉर्मन्स बघूया, त्यामध्ये वर्ग येतात का नाही ते. आता या ठिकाणी बघा, माझे सर्व वर्ग आलेले दिसत आहेत. आता आपल्याला आवश्यक असलेला, आपल्याला ज्या वर्गाची माहिती भरायची आहे त्या वर्गाचं निवड करूया. दुसरी ते पाचवीपर्यंत आपल्याला माहिती भरायची आहे. त्यामध्ये दुसरीचा वर्ग निवडला. सब्जेक्ट टॉपिक आपल्याला निवडायचा आहे. मग हा दिसतोय तो आपण निवड केली. Literacy and numeracy assessment one grade two to five. आता यामध्ये दुसरा क्लास, सब्जेक्ट टॉपिक असेसमेंट बरोबर आहे, येस. आता माझ्या वर्गातील चार विद्यार्थी आहेत, चार विद्यार्थ्यांची नावं आली आहेत. त्यातील आपल्याला ज्या विद्यार्थ्याची माहिती भरायची आहे त्या विद्यार्थ्याची आपण निवड करूया. निवड केल्यानंतर तो विद्यार्थी प्रेझेंट होता का, तर होता. पहिलं वाचन कौशल्य या ठिकाणी आलेलं आहे. यामध्ये सूचना दिल्यात एक दोन तीनमध्ये सूचना वाचून घ्यायच्या. वाचन रीडिंगमध्ये एकूण कौशल्ये चौदा आहेत. वाचन रीडिंगमध्ये तो विद्यार्थी कितीवर आहे, तर तेरा असेल तर तेरा, पंधरा असेल, चौदा असेल तर चौदा, किंवा आठ असेल, दहा असेल, जे काही तुमचं वाचन स्तरावर विद्यार्थी असेल त्या वाचन स्तरावर आपण ठेवणार आहोत. तर आहेत चौदा, अध्ययन स्तर चौदा आहेत. आपण या ठिकाणी चौदा म्हणून वाचन स्तर मी भरत आहे.
लेखन स्तर, लेखन स्तरामध्ये सुद्धा तो विद्यार्थी चार पाच सोपे शब्द व सोपी जोडाक्षरे यांनी युक्त असे दोन तीन वाक्य विरामचिन्हासह योग्य प्रकारे लिहितो. हे जे सोळावा अध्ययन स्तर आहे त्या अध्ययन स्तरावर असल्याने मी सोळा म्हणून लिहित आहे. संख्याज्ञान, संख्याज्ञानमध्ये हा विद्यार्थी एकूण अकरा अध्ययन स्तर आहेत, तर अकरा अध्ययन स्तरामधील अकराव्या अध्ययन स्तरावर तो विद्यार्थी असल्यामुळे मी अकरा अध्ययन स्तरावर ठेवत आहे. संख्याज्ञानावरील क्रिया यामध्ये एकूण तेरा अध्ययन स्तर आहेत. तेरावा अध्ययन स्तर आहे शून्य ते नऊ पर्यंतच्या संख्यांचा वापर दैनंदिन परिस्थितीमध्ये करून वजाबाकी शाब्दिक उदाहरणे सोडवतो. हे जे तेरावा तेरावा अध्ययन स्तर आहे यातील तेराही अध्ययन स्तर याला विद्यार्थ्याला येत असल्यामुळे हा विद्यार्थी शंभर टक्के अध्ययन क्षमता प्राप्त असलेला विद्यार्थी आहे, म्हणून मी तेरा टाकलं. आता वि-, या विद्यार्थ्याची माहिती पूर्ण झालेली आहे भरून. याच पद्धतीनं आपल्याला जर दुसरा विद्यार्थी भरायचा असेल तर record performance of another student यामध्ये जाऊन आपण पुढचा विद्यार्थी घेऊ शकतो. आता या ठिकाणी बघा कम्प्लिटेड म्हणून आलेला आहे विद्यार्थी, आपण आता माहिती भरलेली आहे. पण जर दुसरा माहिती मुलगा भरायचा असेल, ज्या अध्ययन स्तरावर आहे त्या अध्ययन स्तराची निवड करून आपल्याला माहिती भरायची आहे. अशा प्रकारे आपण प्रत्येक विद्यार्थ्याची माहिती ऑनलाईन भरू शकतो. यासाठी Swiftchat ॲप आपल्याकडे असणं गरजेचं आहे. धन्यवाद.